दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
नमस्कार मित्रांनो, मी टू प्रकरणी नाना पाटेकर यांना अखेर दिलासा मिळाला आहे. न्यायालयाकडून त्यांना क्लीन चिट दिल्याचे दिसते, पण अजूनही नाना पाटेकरांसमोरील पेच काही सुटलेला दिसत नाही. दोन हजार आठ सालच्या एका फिल्म शूटिंग दरम्यान नाना पाटेकरांनी लैंगिक छळ केल्याचा आरोप तनुश्रीने लावला, तर तिने या प्रकरणी तक्रार देखील केली आणि कोर्ट देखील गाठले. पण आता पुरेशा पुराव्याअभावी न्यायालयाने नाना पाटेकर यांना दिलासा दिला आहे. तर तनुश्री दत्तासाठी हा मोठा दणका मानला जात आहे, पण यामुळे तनुश्री दत्ता मात्र पुरती संतापली आहे. तनुश्री दत्ताने आपली भूमिका मांडताना म्हटले आहे की न्यायालयाने हा निकाल माझ्या बाजूने दिलाय आणि लवकरच त्यांना योग्य ती शिक्षा मिळेल, असा मोठा दावाच तनुश्रीने केला आहे. तर नाना पाटेकर यांची पी आर टीम या प्रकरणात खोट्या अफवा पसरवत आहेत. माझ्याकडे या संदर्भात सगळे पुरावे आहेत. नाना पाटेकर ढोंगी माणूस आहे, त्याला या वर्षामध्ये नक्कीच नरक यातना भोगाव्या लागतील, असा वार तिने केला आहे. तनुश्री पुढे म्हणाली, या प्रकरणाचे कामकाज अजून बाकी आहे. न्यायालयाने आतापर्यंत माझ्याच बाजूने निर्णय दिला आहे. हे फक्त बाहेर येऊ नये म्हणून नानांची पी आर टीम छुपे काम करत आहे. तनुश्रीने पाटेकरांवरती पुन्हा प्रकरण दाबत असल्याचा आरोप लावला आहे. ती म्हणाली की हे प्रकरण मिटवण्यासाठी नाना पाटेकर यांनी प्रयत्न केले आहेत, पण कोर्टाने त्यांची ही मागणी धुडकावून लावली आहे. निश्चितच न्यायालयीन प्रक्रिया ही खूपच किचकट असते, त्यामुळे यात अजून थोडा वेळ जाणार आहे, पण या सगळ्यात निकाल माझ्या बाजूने लागणार आहे हे निश्चित आहे. तर तनुश्रीने या संदर्भात इशारा देखील दिला आहे, जे कोणी अशा खोट्या बातम्या पसरवत आहेत त्यांच्यावरती मी नक्कीच कायदेशीर कारवाई करणार आहे. याला अनुसरून न्यायालयीन प्रक्रियेबाबत काही पुरावे सोशल मीडियावरती शेअर केलेले आहेत, असा इशारा तिने दिलेला आहे. तर अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.